नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथे गढर लाईनचे काम निष्कृष्ट दर्जाचे. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव. येथे गढर लाईनचे काम निष्कृष्ट दर्जाचे होत असून एन एम आर डी A या कंपनीचे काम चालू आहे. तसेच रेतीचा वापर न करता मशीनमध्ये डस्ट आणि गिट्टीचा वापर केल्या गेल्याने कॉन्क्रीट बनवतात. नागरिक त्यांना म्हणायला गेले की काम व्यवस्थित नाही म्हणून विक्की गुप्ता नावाचा सुपरवायझर हा अरेरावीची भाषा वापरतो. तसेच इंजिनियरचे त्यामध्ये हातभार असेल असे नागरिकांचा आरोप आहे. तिथे चंबरची टेस्टिंग करण्यात यावी ही नागरिकांची मागणी आहे. गडर लाईनची लवकरात लवकर टेस्टिंग करावी. तिथे जेएसबी ही पायपाचा खाली बेस बनून कॉन्क्रीट फिलिंग केले म्हणून दाखवल्या जाते. ग्रामसचिव ईश्वर धुर्वे पाहणी करण्यासाठी आले होते. तसेच त्या कामाची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी ही नागरिकांची मागणी आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.